बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये विरोधकांच्या रडारवर असलेले मुख्य आरोपी म्हणून ज्यांचा उल्लेख होतोय असे वाल्मिक कराड यांनी मंगळवारी दुपारी पुण्यामधील सीआयडी कार्यालयामध्ये पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलंय. गेल्या 22 दिवसांपासून सीआयडीची 9 पथकं वाल्मिक कराड यांच्या मागावर होती. मात्र शेवटपर्यंत सीआयडीला वाल्मिक कराड सापडले नाहीत. अखेर वाल्मिक कराड यांनी वेळ आणि जागा ठरवून पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. त्यानंतर लगेचच सीआयडी कार्यालयामध्ये वाल्मिक कराड यांच्या चौकशीला देखील सुरुवात झाली. चौकशीनंतर वाल्मिक कराड यांचा ताबा बीड सीआयडी पथकाकडे देणार आहे असं सीआयडी पोलीस उपमहानिरीक्षक सारंग आव्हाड यांनी माध्यमांसमोर माहिती दिली आहे.
आज सकाळी सुमारे 12:30च्या दरम्यान केज पोलीस स्टेशन बीड जिल्ह्यातलं, त्याच्यातलं CR number 638/2024 या गुन्ह्यामधला फरार आरोपी वाल्मिक कराड हा स्वतःहून सीआयडी मुख्यालय ते हजर झालेला आहे. त्याला सीआयडी पुणे यांनी ताब्यात घेतलेला आहे. जुजबी त्याची थोडीफार चौकशी करून तदनंतर त्याला आम्ही आमच्या टीमसह तपासी अंमलदार जे आहेत आमचे बीड सीआयडी पथकाचे अनिल गुजर यांच्या ताब्यात देण्याकरता त्यांना रवाना केलेला आहे.
पुढची प्रक्रिया काय असेल तर तेवढं एक सांगा.
पुढची जे सीआयडीचे डीवायएसपी आहेत, जे या गुन्ह्याचा तपास करतायत, त्यांच्या ताब्यात संबंधित फरार आरोपीला देण्यात येईल.